ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकशे सत्तर, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग. श्री गणेशाय नमः. अग्निः ज्योतिः अह शुक्लपक्षः षण्मासा उत्तरायणं तत्र काले प्रयातः ब्रह्मविद ब्रह्मविदः जनाः ब्रह्म गच्छ गच्छन्ति. ज्या काली अंतर्यामी जठराग्नी प्रज्वलित आहे, अंतःकरणात ज्ञानमय ज्योतीचा प्रकाश आहे, बाहेर शुक्ल पक्षातील प्रकाशमान दिवस आहे आणि उत्तरायणाच्या सहा महिन्यातील एक महिना आहे, त्या काळी देहत्याग करून प्रयाण केलेले ब्रह्मवेत्ते पुरुष ब्रह्माला प्राप्त होतात. आत अग्निज्योतीचा प्रकाशु, बाहेरी शुक्ल पक्षु आणि दिवसू आणि सामानसा माजी मासू उत्तरायण. ऐशी या समयोगाची निरुती लाहोनी जे देह ठेविती ते ब्रह्मची होती ब्रह्मविद. अवधारी गा धनुर्धरा, येथवरी सामर्थ्य यया अवसरा, तेमीची हा उजू मार्ग स्वपुरा यावया पै. येथ अग्नी हे पहिले पायतरे, ज्योतिर्मय हे दुसरे, दिवस जाणे तिसरे, चौथे शुक्ल पक्ष आणि सामास उत्तरायण ते वरचील गा सोपान, येणे सायुज्य सिद्धी सदन पावती योगी. हा उत्तम काळू जाणीजे, याते अर्चिरा मार्गू म्हणिजे, आता अकाळू तोही सहजे सांगेन ऐक. देहामध्ये जठराग्नीचा व अंतःकरणातील ज्ञानमय ज्योतीचा प्रकाश असून बाहेर शुक्ल पक्ष आणि दिवस आहे आणि उत्तरायणातील सहा महिन्यांपैकी एक महिना आहे. अशा या जुळून आलेल्या समयोगाची प्राप्ती होऊन जे योगी आपला देह ठेवतात ते ब्रह्मज्ञानी ब्रह्मस्वरूप होतात. हे धनुर्धरा, नीट लक्ष देऊन ऐक. येथवर ह्या पवित्र अवसराचे असे विलक्षण सामर्थ्य आहे आणि त्याचप्रमाणे स्वपुरा म्हणजे आत्मस्वरूपाकडे जाण्याचा जाण्याचा हा उजू म्हणजे सरळ मार्ग आहे. येथे ह्या मार्गात सतेज जठराग्नी ही पहिली पायतरे म्हणजे पायरी आहे. अंतःकरणातील ज्योतिर्मय आत्मज्ञान ही दुसरी पायरी होय. प्रकाशमान दिवस ही तिसरी पायरी होय. शुक्ल पक्ष ही चौथी आणि उत्तरायणाचे सहा महिने ही सोपानाची म्हणजे जिन्याची वरची पायरी होय.
या मार्गाने योगीजन सायुज्य सिद्धीच्या सदनाला पावतात. हा उत्तम काळ आहे असे जाण. या मार्गाला अर्चिरा मार्ग म्हणतात. आता देहत्याग करण्यासाठी जो अकाळ म्हणजे अयोग्य काळ आहे तो देखील सहज ओघाने सांगतो, ते ऐक. धूमो रात्रिस्तथा धूमः रात्रिः तथा कृष्णः षण्मासः दक्षिणायनम तत्र काले मृतः योगी चांद्रमसं ज्योतिः प्राप्य निवर्तते. अंतर्यामी तेजस्वी जठराग्नी नसल्यामुळे धूर, बाहेर रात्र आणि त्यातून कृष्ण पक्ष आणि दक्षिणायनाच्या सहा महिन्यांपैकी एक महिना, अशा काळी मरण पावणारा योगी चंद्रतेजाला प्राप्त होऊन चंद्रलोकीचे उपभोग भोगून पुढे न जाता मृत्यूलोकी परत येतो. तरी प्रयाणाची या अवसरे वातश्लेष्मा सुभरे तेणे अंतःकरणी अंधारे कोंदले ठाके. सर्वेंद्रिया लाकूड पडे स्मृती भ्रमा माझी बुडे मन होय वेडे कोंडे प्राण. अग्नीचे अग्निपण जाये मग तो धूमची अवघा होय तेणे चेतना गिमसली ठाये शरीरीची. जैसे चंद्रा आड आभाळ सदट दाटे सजळ मग गडद ना उजाळ ऐसे झावळे होय. का मरेना सावध ऐसे जीवितासी पडे स्तब्ध आयुष्य मरणाची मर्यादा वेळ ठाकू वेळ वेळू ठाकी. ऐसी मनबुद्धी करणी सभोवती धुमाकुळाची कोंडणी तेथ जन्मे जोडलिया वाहणी युगची बुडे. तरी प्रयाणाची या अवसरे म्हणजे मरणसमयी शरीरामध्ये वात व श्लेष्मा म्हणजे कफ सुभरे म्हणजे फार दाटून राहतो, त्यामुळे अंतःकरण अंधाराने गच्च भरून जाते. सर्व इंद्रिये लाकडासारखी जड झाल्याने त्यांची गती कुंठित होते. स्मरणशक्ती भ्रमात बुडते, मन वेडे होते आणि प्राण कोंडला जातो. जठराग्नीचे अग्निपण जाते आणि त्याचा सर्वत्र धूरच धूर होतो. त्यामुळे चेतना, जाणीव व ज्ञान शरीरातच कोंडलेले राहते. ज्याप्रमाणे दाट व जलाने गच्च भरलेले ढग चंद्राच्या आड आल्यावर धड ना अंधार ना धड प्रकाश असा झुंजूमुंजू उजेड असतो, त्याप्रमाणे तो माणूस धड मेलेला नसतो व धड सावध वा शुद्धीवरही नसतो. अशा रीतीने त्याच्या जीवितास स्तब्धता येऊन शरीर नुसते पडलेले असते आणि आयुष्य हे मरणाच्या वेळेची वाट पाहत असते. अशा प्रकारे मन, बुद्धी व इंद्रिये यांच्या सभोवती धुमाच्या समुदायाची कोंडणी होते. त्यावेळी जन्मभर जोडलेला स्वरूप अभ्यासाचा लाभ युगांतराप्रमाणे नाश पावतो.
हागा हातीचे जे वेळी जाये ते वेळी आणिका लाभाची गोठी के आहे, म्हणून प्रयाणी तव होय येतुली दशा. ऐशी देहा आतुस्थिती बाहेरी कृष्ण पक्षु वरी राती आणि सामासही ओढवती दक्षिणायन. इये पुनरावृत्तीची घराणी आघवी एकवटती जयाची या प्रयाणी, तो स्वरूप सिद्धीची कहाणी कैसेनी ऐके. ऐसा जयाचा देह पडे तया योगी म्हणून चंद्रवरी जाणे घडे, मग तेथुनी मागुता बहुडे संसाराये. आम्ही अकाळू जो पांडवा म्हणितला तोहा जाणावा आणि हाची धूम्र मार्गू गावा पुनरावृत्तीची या. येर तो अर्चिरा मार्गू तो वसता आणि असलगू साविया स्वस्थ चांगू निवृत्तीवरी. बाबा अर्जुना, जन्मभर केलेला हातचा अभ्यास जेव्हा असा जातो त्यावेळी आणखी कोणत्या लाभाची गोठी म्हणजे गोष्ट कशाला मनात आणायला पाहिजे? म्हणून तर प्रयाणकाळी अशी केविलवाणी दशा प्राप्त होते. देहाची आतील स्थिती ही अशी होऊन बाहेर कृष्ण पक्षातील पंधरवडा व वरून रात्र आणि दक्षिणायनातील सहा महिन्यांमधील एक महिनाही येतो. ही सर्व पुनरावृत्तीची म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यात पाडणारी घराणी प्रयाणकाळी एकवटतात. मग तो स्वरूप सिद्धीची म्हणजेच ब्रह्मप्राप्तीची कहाणी कशी ऐकेल? अशा रीतीने ज्याचा देह पडतो म्हणजे ज्याला मरण प्राप्त होते तो योगी तो योगी असल्या कारणाने त्याचे चंद्रलोकापर्यंत जाणे घडते आणि मग तेथून माघारी फिरून संसारी म्हणजे मृत्यूलोकात परत येतो. हे पांडवा, मरणास अकाळ अकाळ म्हणून म्हणतात म्हणून जो म्हणतात तो हाच समज. आणि हाच पुनरावृत्तीची म्हणजे पुनर्जन्मरूप गावाला येण्याचा धूम्र मार्ग होय. येर म्हणजे दुसरा जो अर्चिरा मार्ग आहे तो वस्तीचा सुगम, वाहता, अतिउत्तम, स्वस्थ, सुलभ असून निवृत्ती म्हणजे मोक्ष प्राप्तीसाठी चांगला आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.